नमस्कार मंडळी, सध्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे आणि आपलं मध्ये आधे मुलांकरिता काही ना काही पौष्टिक पण मुलांना आवडेल असे पदार्थ बनवण्याचं काम तर चालूच असतं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करते आय्यंगर बेकरी स्टाईल rava cake recipe. अगदी साधी सोपी प्युअर व्हेजिटेरियन घरगुती साहित्यात स्वस्तात तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे छोट्यातल्या छोट्या छोट्या छोट्याशा टिप्स तुम्हाला शेअर केलेल्या असल्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुमचा केक अगदी परफेक्ट बनेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आपण हा रवा केक कमी मेहनतीत बनवत असल्यामुळे सर्वात अगोदर या ठिकाणी घेतलं एक मिक्सरचं भांडं. आता यामध्ये टाकूयात 1 कप वजनी प्रमाणात 200 ग्रॅम बारीक रवा. जाड रवा असला तरी देखील चालणार आहे, कारण संपूर्ण साहित्याच आपण मिक्सरला फिरवून घेतोय. सोबतच घेऊयात 1 कप वजनी प्रमाणात 200 ग्रॅम मैदा आणि पाऊण कप म्हणजेच वजनी प्रमाणात 150 ग्रॅम साखर. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही वाटी संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता वापरू शकता. 2 इलायची, चिमूटभर मीठ, सोबतच अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा जो रेग्युलरली आपण भज्याकरिता वापरतो, आणि अर्धा चमचा घेऊयात बेकिंग पावडर. बेकिंग पावडर ही सोड्यापेक्षा एकदम बारीक स्वरूपाची पावडरसारखी असते, तर सोडा हा थोडासा रवाळ असतो. लक्षात घ्या, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जास्त जुनाही नसावा, यामुळे केक जास्त फुलणार नाही. संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घ्यायचंय अगदी छान असं बारीक पीठ स्वरूपात, साधारणतः अशा पद्धतीचं. आता तयार झालेलं केकचं प्रीमिक्स चाळणीने चाळून घेऊयात, जेणेकरून यामध्ये गाठी देखील राहणार नाही आणि या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाईल, ज्यामुळे केक जास्त स्पॉन्जी बनेल. तर बघा, यामध्ये थोडीफार इलायचीची साल आणि साखर जाडसर राहिलेली आहे, ही पुन्हा एकदा तुम्ही मिक्सरला दळून घेऊ शकता किंवा एखाद्या दुसऱ्या पदार्थात वापरू शकता. बऱ्याचदा बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की केक खाताना घशामध्ये अटकतो, तोटरा बसतो किंवा छान मौसूद होत नाही. त्याकरिता घेऊयात अर्धा कप तेल. तेलाऐवजी वितळवलेलं बटर किंवा मग तूप देखील वापरू शकता. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता टाकूयात दूध. दूध हे माझं गरम करून नंतर थंड करून घेतले, रूम टेम्परेचरला आल्यानंतरच हे वापरतीये. तर दुधाचं प्रमाण मी तुम्हाला शेवटी सांगते, पण लक्षात घ्या आपल्याला दूध हे थोडं थोडं करत टाकायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला अजिबात गुठळी राहू द्यायची नाहीये. अगदी व्यवस्थित असं आणि एकाच डायरेक्शनने हे मिश्रण आपल्याला फेटत चालायचंय, जेणेकरून यामध्ये एका प्रकारची हवा भरली जाते आणि ज्यामुळे आपला केक जास्तच स्पॉन्जी बनण्याकरिता मदत होते. आता दूध टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगते.
तर पूर्ण 1 कप दूध वापरल्यानंतर पुन्हा एकदा पाव कप दूध मी घेतलंय. वजनी प्रमाणात 300 ml दूध मी या ठिकाणी वापरलं असेल. आणि याची कन्सिस्टन्सी बघा, मिश्रण जर चमच्याने तुम्ही वरून ओतलं तर एकसारखं पडायला हवं, म्हणजेच याला रिबन कन्सिस्टन्सी म्हणतात. आता केक बेक करण्याकरिता एखादं भांडं घ्यायचं आहे. जसं की मी या ठिकाणी चौकोनी आकाराचा केक टिन घेतलाय. तुमच्याकडे असा केक टिन नसेल तर कुकरचं भांडं किंवा एखादं सपाट बुडाचं पातेलं वापरलं तरीही चालेल. याला सुरुवातीला तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे संपूर्ण बाजूने तेल चोळून घ्यायचंय आणि नंतर 1 चमचा मैदा अशा पद्धतीने या डब्याला पसरवून लावून घ्यायचा आहे. यामुळे आपला केक या केक टिनला चिकटणार नाही आणि अगदी सहजरित्या तो बाहेर निघेल. हे केक टिन तुम्ही केकचं मिश्रण बनवण्या अगोदरच केली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीचा कुकरचा डबा सर्वांच्याच घरात असतोच, तो वापरला तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये लगेचच केकचं तयार झालेलं मिश्रण टाकूयात. आपलं मिश्रण बघा, मी वरून ओततीये तरी देखील यामध्ये अजिबात गाठही दिसत नाहीये आणि एकसारखं मिश्रण या डब्यात पडतंय. सेम पद्धतीची कन्सिस्टन्सी तुमच्याही मिश्रणाला हवी, यावेळेलाच केक छान असा मऊ होतो. आता केक टिन थोडासा टॅप करून घेऊयात, जेणेकरून यामधील जर हवा भरली गेली असेल तर ती बाहेर निघेल. हा केक मी कढाईमध्ये बेक करणार आहे, त्याकरिता कढाई अगोदरच प्रीहीट करून घेतली आहे. मिश्रण बनवायला लागण्या अगोदरच कढाई मी गरम होण्याकरिता ठेवली होती. साधारणतः 10 ते 15 मिनिटे झाली असेल. आता यामध्ये केक टिन ठेवूयात आणि यावर झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटांकरिता फुल गॅसवर केक बेक करून घेऊयात. कढाईऐवजी तुम्ही एखादं खोलगट पातेलं देखील वापरू शकता, पण पातेल्याचं बूड जास्त पातळ असेल तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवावी. साधारणतः 25 मिनिटे झाली आहेत. यावरचं झाकण खोलून बघतीये. बघा, वरच्या साईडने तर केक अगदी व्यवस्थित बेक झाल्यासारखा दिसतोय, अजिबात तडा गेलेला नाहीये, एकसारखा बेक झालाय. यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू खोचून बघायचा आहे. टूथपिकला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आतपर्यंत केक व्यवस्थित बेक झालाय. टूथपिक खोचताना मध्यभागीच खोचायची. आता केक छान असा थंड झाल्यानंतर हा कट करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, केक हा व्यवस्थित थंडच झालेला असावा, त्याच वेळेला तुम्ही या केक टिनमधून हा केक काढू शकता. न तुटता केक अगदी व्यवस्थितरित्या बाहेर निघेल आणि सोबतच केक कापताना देखील अगदी बेकरी स्टाईल एकसारखा स्लाइसमध्ये कट केला जाईल. तर बघा, अगदी सहजरित्या हा केक या केक टिनमधून बाहेर निघालेला आहे. आता कट करूनही दाखवते. बेकरीमधून जर आपण केक आणला तर बघा तो स्लाइसमध्ये कट केलेला असतो. अगदी सेम पद्धतीने याच्या देखील मी स्लाइस कट करून घेणार आहे, जेणेकरून हा दिसायलाही छान दिसेल आणि खायला देखील सोपा पडेल.
तर बघा किती सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला rava cake तयार झालेला आहे. अगदी मऊसूत आहे. कमी कष्टात कमी मेहनत आणि अतिशय पौष्टिक असा हा केक तयार होतो. त्यामुळे तुम्ही देखील घरी एकदा तरी हा rava cake ट्राय करून बघा. कसा झाला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला आईस केकच्या रेसिपीज हव्या असतील, स्वतःचा केकचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर माझा यूट्यूबवरील दुसरं एक चॅनल आहे श्री किचन, त्याला देखील सबस्क्राईब करू शकता. यावर तुम्हाला भरपूर साऱ्या आईस केकच्या रेसिपीज बघायला मिळतील, ज्या बघून तुम्ही तुमचा स्वतःचा केक बिझनेस देखील स्टार्ट करू शकता. तयार झालेल्या केकला बघा वरून खालून संपूर्णच बाजूंनी अगदी व्यवस्थित असा परफेक्ट रंग आलेला आहे, परफेक्ट टेक्स्चर आला आहे, छान असा मऊसूत आणि स्पॉन्जी झाला आहे. तोडण्यावरूनच लक्षात येत असेल हा अजिबात कोरडा झालेला नाहीये, जेणेकरून तो आपल्या घशामध्ये अडकेल. अगदी व्यवस्थित मऊसूत आहे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. चहासोबत देखील ब्रेडऐवजी तुम्ही हा rava cake सर्व करू शकता. पुन्हा भेटूयात तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.